समन जे आहे ते आलेलं आहे. तर त्यांना कालच कोर्ट हा हा काल बेलनंतर परत अजून एकदा समन्स पाठवलं की तुम्ही चौकशीसाठी हजर राहा.
कालच्या बेलनंतर असं आहे, इलेक्शन आलेलं आहे, त्याच्यामुळे उन्हाळाही वाढत चाललाय आणि त्याच्यामुळे आईस म्हणजे आम्हाला वाटलं होतं की सुडाचं राजकारण कुठेतरी थांबेल, पण ते काय थांबताना दिसत नाही.
अ, अरविंद केजरीवालांना जाणून बुजून टार्गेट केलं जातं.
शक्यता नाकारता येत नाही. एकतर कालच त्यांना रिलीफ मिळाला आहे. मी माननीय कोर्टाचे आभार मानते की आम आदमी पार्टीची भ्रष्टाचाराच्या विरोधात या देशात एक खूप मोठी लढाई त्यांनी उभी केली आणि अतिशय यशस्वी असे अरविंद केजरीवालजी यांना दिल्लीच्या जनतेने, त्यानंतर पंजाबमध्ये पक्ष वाढतोय, त्यामुळे देशामध्ये अनेक ठिकाणी आम आदमी पार्टी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढते. त्या पार्टीच्या मुख्यमंत्र्यांना ज्या पद्धतीने नोटिसेस पाठवल्या जातात आणि त्यांना माननीय कोर्टाने रिलीफ दिलेला आहे, तरी हे सुडाचं राजकारण सुरू होत आहे, अशी एक साधारण समाजात सगळीकडे चर्चा ऐकायला मिळते.
अ, ताई, आज बारामतीमध्ये चंद्रकांत पाटील महायुतीची समन्वय समितीची बैठक घेत आहेत की त्यांच्याच कार्यक्रमाला वाद जो आहे, गटामधलं जे मतमतांतर आहे ते मिटवा. विशेषतः इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे, दुसरीकडे प- पुरंदरमध्ये विजय शिवतारे यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. चंद्रकांत पाटील आता हा सगळा वाद मिटवणार आहेत आज ते बारामतीमध्ये.
तो त्यांचा आघाडीचा, युतीचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, काल बिगुल वाजलेला आहे, तर तुमचं पक्ष म्हणून कशी कशी पुढचं नियोजन आहे, कशी तयारी असेल?
एकतर लोकसभा मी लढणार आहे हे आधीच माहिती होतं मला, त्याच्यामुळे आणि आम्ही काही म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा इलेक्शन लढले त्याही इलेक्शनची तयारी मी दोन वर्ष आधी केली होती. दोन हजार सात पासून दोन हजार नऊ पर्यंत मी बारामती लोकसभा मतदारसंघात तयारी केली होती. आणि साधारणपणे कुठलाही कॅन्डिडेट ज्याला लढायची इच्छा असते तो काम आधीच सुरू करतो, कोणी काही इलेक्शन अनाउन्समेंटची तारीख करण्या वेळ बघत नाही. त्यामुळे ज्याला इच्छा असेल आणि आमच्यासारखे लोक जे ऑलरेडी खासदार आहेत ते तर आम्ही पाच वर्ष लोकांच्यात असतो ना, त्याच्यामुळे इलेक्शन आहे त्या प्रोसेसचा एक भाग आहे.
हा प्रश्न याच्यावर पण आहे की सात फेजेसमध्ये इलेक्शन घेतलं जात आहे. टीएमसी आणि काँग्रेसने ऑलरेडी याच्यावर प्रश्न उपस्थित केला आहे की ही अ, पंतप्रधानांना फेलिसिटेट करण्यासाठी अ, असं केलं गेलं इलेक्शन कमिशनकडून. तुम्हाला?
नाही, ठीक आहे, अनेक असे निर्णय, पण आता अनाउन्समेंट झाली आहे ना. आणि मला असं वाटतं सगळ्यात मोठं आव्हान आज किंवा ज्याचं उत्तर या देशाला अपेक्षित आहे तो इलेक्टोरल बॉन्ड्स आहे. म्हणजे आज वर्तमानपत्रात तुम्ही वाचलं तर इलेक्टोरल बॉन्ड्स हा एक मोठा भ्रष्टाचार आहे असे अनेक लेख वर्तमानपत्र, चॅनल्स आणि सोशल मीडियावर फिरताना बघतायत. आणि मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये नक्की काय झालं, क्विट प्रो को हा शब्द सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे. तर भ्रष्टाचार झाला असेल हे यार देशाला उत्तर दिलं पाहिजे आणि त्याचा एक व्हाईट पेपर केंद्र सरकारने काढला पाहिजे की इलेक्टोरल बॉन्ड्सचं नक्की काय झालं, कोणी ते विकत घेतले, कुणाला कुठले कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले आणि कुठल्या पक्षाला इलेक्टोरल बॉन्ड्स मिळाले, याचा पूर्णपणे एक श्वेतपत्रिका केंद्र सरकारने अर्जंटली काढली पाहिजे. कारण त्याच्यात सगळे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स, गॅमलिंग अशीच नावं, म्हणजे ज्या कंपनीजवर ईडी आणि सीबीआयची रेड झाली आहे त्यानंतर त्यांनी हे इलेक्टोरल बॉन्ड्स घेतलेत. मग हा भ्रष्टाचार आहे, हे ब्लॅकमेल आहे, नक्की काय? आणि गॅमलिंग म्हणजे जुगार, जुगार खेळणाऱ्या कंपनीजनी एवढे जर इलेक्टोरल बॉन्ड्स विकत घेतलेत हजारो कोटी रुपयाचे, हे मी म्हणत नाहीये, मी वर्तमानपत्रात जे वाचलं तेच तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे जरी मी एक लोकप्रतिनिधी असले तरी मी नागरिक पण आहे ना, आणि मलाही कळलं पाहिजे की जुगार किंवा गॅमलिंग करणाऱ्या कंपन्या एवढे निधी जर देणार असतील, हजारो करोड रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स, हे कुणाला दिले आणि हे चुकीचं नाही आहे. त्यामुळे ह्याची श्वेतपत्रिका तातडीने सरकारनी, केंद्र सरकारनी काढली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
ताई, काल बारामतीत परवा दिवशी अजितदादांनी दहा सभा घेतल्या, काहीतरी दिवसभर फिरत होते आणि मी बोलताना काही ठिकाणी तुमची मिमिक्री करून दाखवली. तुम्ही कसं रे?
अहो, मी तुम्हाला खरं सांगू, मी काय फारसं रिॲक्ट करत नाही या गोष्टींवर. याचं कारण असं की बारामती लोकसभा मतदारसंघात सगळ्यात मोठं आव्हान आज पाणी आहे. दुष्काळाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मी जर गेला तर नाझरेचं धरण बघा, उजनीचं धरण बघा. नाझऱ्याच्या धरणात तर मला दुःख वाटतं तुम्हाला सांगताना, माझी पुरी गाडी ते धरण फिरवून आली. इतकं म्हणजे एक थेंब पाणी तिथे नाही, अशी अतिशय गंभीर पाण्याची परिस्थिती आहे. शेतकरी अडचणीत आलेला आहे, चारा छावण्यांची अर्जंटली गरज आहे. त्यामुळे खूप गंभीर आव्हानं बारामती लोकसभा मतदारसंघात समोर आहे आणि मी तिथली लोकप्रतिनिधी आहे आणि तिथल्या लोकांच्या वेदना आणि त्या लोकांचं दुःख आणि त्यांच्यासमोर असलेली आव्हानं याच्यासाठी मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाते.
अ, मात्र ताई, अ, महायुतीचं जागा वाटप अजूनही होत नाही, सारखं वारंवार दिल्लीत जावं लागतं. आज किंवा उद्या परत एकदा अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस दिल्लीला जात आहेत, अमित शहांसोबत बैठक होणार आहे. वरून आदेश आल्याशिवाय यांचं काही होत नाही का? कारण एवढे सगळे प्रश्न आहेत, तुम्ही असं म्हणतायत की या प्रश्नांकडे लक्ष द्यायला हवं किंवा आता आचारसंहिता लागलेली आहे, निवडणुकांची तयारी सुरू आहे, मात्र दिल्लीशिवाय काय पान हलत दिसत नाही असं दिसतं.
हे असंवेदनशील सरकार आहे हे तर मी सातत्याने बोलते आणि केंद्र सरकार हे महाराष्ट्राचा द्वेषच करतं असं दिसतंय. कारण महाराष्ट्राचं महत्त्व देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात व्हावं हाच तर केंद्राचा डाव आहे आपल्या विरोधात. आणि त्यातला डेटा मी उगाच आरोप करत नाही, पण ज्या पद्धतीने मला सांगा, कांद्याचा निर्यात उठवण्यासाठी किती वेळा कोण दिल्लीला गेलं ह्या राज्यातून? दुधाचे भाव कमी केलेत इथे, पण ते इलेक्शनच्या तोंडावर. आणि त्याला बेनिफिट हा शेतकऱ्याला काही कधी मिळालाय का, वाढीचा किंवा कमी व्हायचा? तर अजिबात नाही. सोयाबीन असेल, शेतीचा कुठलाही हमी भाव, डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम या देशात झाले का? कोणी त्याचा डेटा पाहिलाय का? अहो सोडा, नामो रोजगार योजना जी बारामतीत झाली त्याच्यात त्रेचाळीस हजार नोकऱ्या मिळणार होत्या असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि वर्तमानपत्रात आलंय की तिथला पॅन्डॉल फार चांगला होता, त्याच्यात काय वाद.